There is crowd at the bottom and vacancy at the top. की मी शिखरावर गेलोच पाहिजे हेही कंपल्शन नसावं. तुम्ही आयुष्यात काहीही कराल, केवळ गर्दीचा एक भाग बनण्यापेक्षा जे काही कराल ते सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न करा, तुम्ही शिखरावर नक्की पोचाल. जय शिवराय. संडे के फंडे या आपल्या सदरातला हा आजचा फंडा, आजचा व्हिडिओ. आणि इथून मागे तुम्ही जसे फंडे ऐकले त्या पद्धतीने हा फंडासुद्धा माझ्या काळजाच्या जवळचा आहे. अनेकदा याचा मी अनुभव घेतलेला आहे, किंबहुना हा ताऊन सुलाखून घेतलेला असा हा फंडा आहे. आणि मी जेव्हाही विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याचा कार्यक्रम करतो किंवा युवकांशी संवाद साधण्याचा कार्यक्रम करतो तेव्हा अनेकदा विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि माझी उत्तरं असा त्या कार्यक्रमाचं स्वरूप असतं. त्यावेळी जेव्हा जेव्हा विद्यार्थ्यांकडे माईक जातो, जेव्हा जेव्हा युवकांकडे माईक जातो, तेव्हा हमखास हा प्रश्न विचारला जातो की तुम्ही आजकालच्या युवकांना काय सल्ला द्याल? हा सल्ला म्हणजेच आजचा फंडा आहे, जो मला वाटतं की कोणत्याही विद्यार्थ्यासाठी, कोणत्याही युवकासाठी अतिशय फायद्याचा आहे, अतिशय मोलाचा आहे. आणि तो फंडा आहे, there is crowd at the bottom and vacancy at the top. पायथ्याशी कायम गर्दी असते, पण शिखरावर तुमच्यासाठी जागा ही कायम मोकळी असते. हा इतका साधा सरळ फंडा आहे. अनेकांना प्रश्न पडलेले असतात की मी खूप कष्ट करतो परंतु मला म्हणावं तसं यश मिळत नाही. जे नोकरी करतात त्यांचं म्हणणं असतं मी खूप नोकरीत प्रामाणिकपणे काम करतो परंतु मला म्हणावं तसं पॅकेज मिळत नाही, मला म्हणावी तशी नोकरी मिळत नाही, मला म्हणावं तसं प्रमोशन मिळत नाही. जो व्यवसाय करत असतो त्याचं म्हणणं असतं मी खूपदा कष्ट करून सुद्धा मला म्हणावं तसं यश मिळत नाही. आणि मग अनेकदा हे कुठेतरी नशिबाला दोष देणं सुरू होतं. हे मग अगदी बाबा बुवांपर्यंत, कुंडली बघण्यापर्यंत या सगळ्या गोष्टी या सुरू असतात. या गोष्टीच्या खोलात मला जायचं नाही, कारण हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा विषय. पण मला जे कायम जाणवलं ती गोष्ट इतकी सोपी आहे की आपण आपल्या गावात किंवा गल्लीत बघतो चहाच्या अनेक टपऱ्या असतात, पण आपण एका ठराविक टपरीवरच चहा पितो. का? का तर तिथला चहा आपल्याला आवडतो किंवा तिथल्या चहावाल्याच्या हातामध्ये एक वेगळी जादू असते. आपण आपल्या गावामध्ये अनेक टेलर असतात, पण आपण एका ठराविक टेलरकडूनच कपडे शिवणं पसंत करतो. किंवा आपल्या गावामध्ये अनेक सलून असतात केस कापण्याचे, जी केश कर्तनालय, आपण खरं तर हा शब्द आजकाल खूप कमी वेळा ऐकायला मिळतो, पण अनेक सलून असतात, पण आपण एका ठराविक दुकानातच केस कापायला जातो. काय कारण? तो टेलर असेल, तो चहावाला असेल, तो नाभिक बांधव असेल, त्यांचा आपल्याला अनुभव तरी चांगला आहे किंवा त्यांनी त्यांच्या गुणांना, त्यांच्या टॅलेंटला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलंय, हे प्रामाणिकपणे कबूल करावं लागतं. आणि म्हणूनच हा फंडा जो आहे तो फंडा कायम काम करतो की there is crowd at the bottom and vacancy at the top. म्हणजे तुम्ही कोणत्याही डोंगराच्या पायथ्याशी जर गेलात तर पायथ्याशी घुटमळणाऱ्यांची गर्दी खूप असते, आणि जसजसे तुम्ही शिखराकडे जायला लागता तसतशी गर्दी कमी होते, जसजशी गर्दी कमी होते तसतशी तुमच्यासाठी असणारी संधी ही वाढत जाते, तसतशी तुमच्यासाठी असणारी जागा ही वाढत जाते. बरं, यामध्ये कुठलंही कंपल्शन नाही आहे की मी शिखरावर गेलोच पाहिजे, हेही कंपल्शन नसावं. कारण पायथ्याशी राहण्यापेक्षा आणि शिखरावर जाण्याचा प्रयत्नच न करण्यापेक्षा किमान शिखरावर जाण्याचा प्रयत्न जर सुरू केला तर अगदी शिखरावर जरी एखादा नाही पोहोचू शकला तरी खालच्या पायथ्याच्या गर्दीपासून तो नक्कीच काही पावलं, काही अंतर, काही फूट हा उंचीवर असतो आणि तिथं त्याच्यासाठीची संधी ही त्यानं तयार केलेली असते. आणि त्यामुळं केवळ नशिबाला दोष देण्यापेक्षा जर डिसिप्लिनच्या आधारावर, जर शिस्तबद्धतेच्या आधारावर आपण शिखराकडं जाण्याचा प्रवास सुरू केला तर नक्कीच आपल्यासाठी संधी जास्त असते. आणि हा जो सगळा फंड आहे हा सर्वोत्तमाचा ध्यास घेण्याचा फंड आहे, कारण काम कुठलंही हलकं नसतं. मी कोणतंही काम केलं तरीसुद्धा मी त्या कामात जर सर्वोत्तम असलो, मग मी वेटर असेल, मी हॉटेल टाकलेलं असेल, मी छोटासा एखादा व्यवसाय करत असेल, पण कोणतंही काम असो त्या कामात जर मी सर्वोत्तम होण्याचा प्रयत्न केला तर होय, नक्कीच यश तुमची वाट बघत असतं, यश तुम्हाला शोधत येतं. कारण आपल्या प्रत्येकाची ही भावना असते, कारण आपल्याला जे जे चांगलं आहे, जे जे सर्वोत्तम आहे ते हवं असतं. मग आपण सर्वोत्तम बनण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच यश आणि संधी दोन्ही आपल्यासाठी वाट बघत असतात. त्यामुळे आजचा फंडा लक्षात ठेवा, there is crowd at the bottom and vacancy at the top. तुम्ही आयुष्यात काहीही कराल, केवळ गर्दीचा एक भाग बनण्यापेक्षा जे काही कराल ते सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही शिखरावर नक्की पोचाल आणि शिखरावर पोचणं हे तुमच्यासाठी अनेक संधी आणि यशाची दारं उघडी करणारं असेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन फंड्यानिशी, तोपर्यंत जय शिवराय.